महाविकास आघाडीची आज महत्त्वाची बैठक आहे, तुम्ही जाणार आहात का? बाळासाहेब थोरात पण तुमच्या भेटीला आलेले होते, नेमकं काय कारण?
नाही नाही, बाळासाहेब थोरातांचं आणि माझं असं ठरलं होतं की आज भेटायचं म्हणून. <clears throat> काँग्रेसमधला असणारं जे एक आयडलॉग म्हणून असणारं आम्ही मानतो, त्याच्यामध्ये he is one of the ideologue असं त्याच्यामध्ये आहे आणि म्हणून बऱ्याच गोष्टी चर्चा होत असतात, अशी असणारी परिस्थिती आहे. महाविकास आघाडीची बैठक आज आहे असं जे सांगितलं जातं आहे ते बरोबर नाही आहे. जे मला सांगण्यात आलेलं आहे त्याच्यामध्ये शरद पवार, उद्धवजी आणि मी असं असताना बसायचं आहे आणि काही गोष्टी त्यांच्यामधल्या ज्या भांडणाचं चाललेलं आहे त्याच्याबद्दल माझ्या ते ब्रीफिंग करणार आहेत त्या सगळ्या ह्याच्यामध्ये. आणि तिथे मग असणारं ते आम्हाला किती स्पेअर करू शकतात, किती न करू शकतात किंवा त्याच्याबद्दल आम्ही किती हे करणार आहोत याच्यावरती अवलंबून आहे. त्याच्यामध्ये दिस इज माझ्या अंदाजानं प्री फायनलायझेशन ज्याला आपण किंवा माझं म्हणणं असं की त्यांचं जे काही ठरत नाही आहे त्याची असणारी ती चर्चा आहे ती, त्याच्यामध्ये वंचितचा अजून काही रोल सांगतो आहे ते तुम्ही लोक जरा थोडंसं वंचितला हाऊंडिंग जे आहे ना ते जरा बंद करा सगळ्यांनी.
पण सर कुठेतरी
ऐकून घ्या जरा, का का त्या ह्याच्यामध्ये तुम्ही रिपोर्टिंग करत असताना तुम्ही वंचितला हाऊंडिंग करताय अशी असणारी परिस्थिती आहे. 10 जागेंवरती काँग्रेस आणि शिवसेना यांच्यामधली असणारी डिफरन्सेस आहेत. 5 जागा अशी आहेत की ज्याच्यामध्ये शिवसेना, काँग्रेस आणि NCP यांची अजून डिसाईड व्हायचं आहे. तर एकंदरीत 15 जागा ज्या आहेत त्याच्यावरती त्यांचं असणारं एकमत झालेलं नाही. आता ही आमची असणारी माहिती आम्ही आपल्याला असतात की त्यांचीसुद्धा ती माहिती आहे त्या सगळ्या ह्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये त्यांचं जोपर्यंत रिझॉल्व्ह होत नाही तोपर्यंत ते आमच्याशी बोलू शकत नाही आहेत. कारण का ह्या 15 जागेंमधली एखादी सीट आम्ही जर मागितली की त्या ह्याच्यामध्ये तर आम्ही बोलायचं कोणाबरोबर? त्याच्यामुळे हा जो तिढा आहे हा त्यांचा तिढा आहे, त्यांचा तिढा सुटत नाही आहे आणि तो सुटल्याशिवाय आमच्याशी बोलणं होऊ शकत नाही अशी परिस्थिती आहे. आजपर्यंत अजूनपर्यंत म्हणजे आज तरी सकाळ.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.